विद्यार्थी मित्रांनो, खरं सांगा, तुम्हाला अभ्यासाचा कंटाळा येतो की नाही? अभ्यास करावासा वाटत नाही आणि मग अभ्यास करावासा वाटत नाही, मग परीक्षेची भीती वाटायला लागते आणि हळूहळू या दोन्ही गोष्टींमुळे परीक्षा, अभ्यास या सगळ्या गोष्टीबद्दल नकोशी भावना निर्माण होते. असं का होतं? तुम्हाला जर गाणं विचारलं एखाद्या फिल्ममधलं किंवा टी व्ही तुमच्या आवडीच्या गेममधलं एखादं कॅरेक्टर विचारलं, तुम्ही पटापटा उत्साहाने माहिती द्यायला सांगता, पण मग तेच अभ्यासाविषयी काही आठवत नाही. असं का होतं? तर जी गोष्ट आपल्याला आवडते ना, ती आपण गोष्ट करतो तेव्हा आपल्याला ती गोष्ट चांगली लक्षात राहते, कारण आपलं मन पूर्ण त्याच्यात एकाग्र झालेलं असतं. आपलं पूर्ण मन जे आहे त्याच्यात आपण ओतलेलं असतं. पण तेच ज्या गोष्टीचा आपल्याला कंटाळा येतो त्या गोष्टीसाठी आपलं मन लागत नाही आणि म्हणून मग आपल्याला अभ्यासात कमी मार्क मिळतात किंवा अभ्यास करताना आपल्याला खूप टेन्शन येतं. त्यासाठी काय करायचं? तर अभ्यासेन तु कौंतेय म्हणजे काय, हळूहळू हळूहळू आपण प्रॅक्टिस केली तर कुठलीच गोष्ट अवघड नसते. अभ्यासाची गोडी लावली ना आपण तर हळूहळू अभ्याससुद्धा आपल्याला आवडायला लागतो आणि नंतर नंतर तुम्हाला इतर गोष्टी ह्या डिस्ट्रॅक्शन किंवा आपल्या मनाला डिस्टर्ब करणाऱ्या वाटतील. आणि म्हणून अभ्यासाची गोडी लावा, चांगल्या गोष्टींची गोडी लावा. जेव्हा आपण अभ्यासामध्ये आपलं मन गुंतवतो तेव्हा हळूहळू आपल्याला लक्षात येतं की अरे, हे तर खूप सोपं आहे. आपण आधीच अवघड आहे असं म्हणून किल्ला चढायचा आहे उंच आणि तो उंच बघून आपण पाय मटकून बसलोत खाली, तर आपल्याला एवढा उंच किल्ला कसा आपल्याला चढता येईल? तसंच अभ्यासाचं आहे. अभ्यास हा रोज थोडा थोडा करावा लागतो आणि त्यामुळे आपण त्या किल्ल्याच्या टोकाकडे न बघता एकेका पायरीकडे बघावं आणि आपलं मन जे आहे ते गुंतवून घ्यावं अभ्यासात, जेणेकरून अभ्यास यश सोपं होईल.